नमस्कार मित्रांनो, आपलं गाव आपला विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सोलर पंपासाठी महाडीबीटीच्या वेबसाईटवर अर्ज भरायला सुरू झालेला आहे. आता या महाडीबीटीच्या वेबसाईटवरती हे जे सोलर पंपाचे जे अर्ज आहेत ते कोणासाठी भरायला सुरू झालेले आहेत, यासाठी अर्ज अर्ज कसा भरायचा आणि या यानंतर अर्ज भरल्यानंतर त्याचा जो लाभ आहे तो कसा मिळेल याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम महाडीबीटीच्या बाबत मी तुम्हाला एकदा सांगून देतो. महाडीबीटीची ही जी वेबसाईट आहे ते आताचं जे सरकार आहे ठाकरे सरकार, ते सत्तेत आल्यानंतर महाडीबीटीचं पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे आणि या महाडीबीटीच्या पोर्टलवरती शेतकऱ्यांसाठी ज्या पूर्वीच्या ज्या काही योजना होत्या, ठिबक सिंचन असेल, आणखी जे काही सर्व योजना, कांदा चाळा असेल, कृषी यांत्रिकीकरण असेल, शेतीशी संबंधित ज्या बऱ्याच योजना वेगवेगळ्या ठिकाणी सुरू होत्या, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे अर्ज करावे लागत होते. तर या सर्व योजनांसाठी एकाच ठिकाणी अर्ज करता यावा यासाठी महाडीबीटीचं पोर्टल सुरू करण्यात आलं होतं. या ठिकाणी तुम्ही पूर्वी पण देखील अर्ज केले असेल ट्रॅक्टरचे किंवा ट्रॅक्टर चालित अवजारासाठी असेल, कांदा चाळ असेल किंवा दुसऱ्या ज्या काही योजना असेल, सिंचन साधने व सुविधा असेल, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अर्ज आहेत ते महाडीबीटीच्या वेबसाईटवरती तुम्ही भरू शकता. आता जर तुम्ही पूर्वी या महाडीबीटीच्या वेबसाईटवरती अर्ज भरला असेल किंवा तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी केली असेल तर तुमचा जो जुनाच युजर I D password वापरून तुम्ही महाडीबीटीच्या वेबसाईटवरती लॉग इन करू शकता आणि त्या ठिकाणी सोलर पंपाचं जी काही ऑप्शन या ठिकाणी सुरू झालेला आहे त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. आता हे कसं करायचं मी तुम्हाला या ठिकाणी पुढे सांगतो. तर मित्रांनो, आणखी एक महत्वाची गोष्ट सांगायची राहिली ती अशी की या महाडीबीटीच्या वेबसाईटवरती हे जे सोलर पंपाचे जे अर्ज आहेत ते अनुसूचित जाती जमाती या घटकासाठी सुरू झाले आहेत. ओपन कॅटेगरीसाठी महाडीबीटीच्या वेबसाईटवरती अर्ज भरायला सुरू झालेले नाहीयेत सोलरचे. सोलरसाठी एक वेगळी योजना आहे, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, जिचे पूर्वी लोकांनी अर्ज भरले त्यांना सौर सौर पंप मिळाले. त्यानंतर आता नवीन योजना येणार आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंपाच्या जागेवर pm kusum solar yojna. त्याची वेबसाईट अजून सुरू व्हायची आहे. घाई गडबड करू नका, कोणी अर्ज भरण्याच्या भानगडीत पडू नका. ओपन कॅटेगरीचे बरं का, ओपन कॅटेगरीसाठी अर्ज भरायला अजून सोलरचे सुरू झालेले नाहीये. पीएम किसानच्या वेबसाईटवरती कधीतरी ते सुरू होईल, त्यावेळेस आपण त्याची माहिती आपल्या चॅनलवरती देऊ. त्यामुळं ओपन कॅटेगरीच्या लोकांनी चुळबुळ करू नका, शांतता धरा.
हा, आता जे जे सोलर पंपाचे जे अर्ज आहेत, जे अनुसूचित जाती जमाती घटकासाठी आहेत, त्यांनी देखील अर्ज तुम्ही भरू शकता महाडीबीटीच्या वेबसाईटवरती. जर तुमची इच्छा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. आता यानंतर इथं लाभ कसा मिळेल महाडीबीटीच्या वेबसाईटवरती अर्ज भरल्यानंतर, कारण मित्रांनो माझी इच्छा आहे की काही लोकांना खूप घाई असते, तर पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी मी तुम्हाला सांगून देतो आधीच की या ठिकाणी अर्ज भरल्यानंतर त्याचा लाभ कसा मिळेल. तर मित्रांनो या ठिकाणी महाडीबीटीच्या वेबसाईटवरती एकदा तुम्ही अर्ज भरले का त्यानंतर लकी ड्रॉ निघतात आणि लकी ड्रॉ मध्ये जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला पूर्वसंमती मिळते आणि पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टी खरेदी कराव्या लागतात आणि त्या खरेदी केल्यानंतर तुम्हाला त्याचा अनुदानाची गोष्टी मिळतात, लाभ तुमच्या खात्यावर मिळतो. परंतु सोलर पंपाच्या बाबतीत महत्वाची गोष्ट अशी आहे की याची रक्कम खूप मोठी असते, दोन तीन लाखापर्यंत. मग जर शेतकऱ्यांनी ही गोष्ट अगोदर जर राबवली तर त्याला पुन्हा ते अनुदान मिळालं पाहिजे. तुम्ही भरू शकता अर्ज, गव्हर्नमेंटचा आहे, काही वाद नाही, बिलकुल तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरून तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान पण मिळेल. आता अनुदान कसं मिळेल याचं लक्षांक काय आहे याचं शासनाकडून अजूनही निश्चित करण्यात आलेलं नाहीये. त्याचा काही शासन निर्णय पण प्रकाशित करण्यात आलेला नाही, त्याच्या मार्गदर्शक सूचना सुद्धा अजून प्रकाशित नाहीयेत. अनुसूचित जाती जमाती घटकासाठी महाडीबीटीच्या वेबसाईटवरती या अगोदरही खूप योजना आहेत, बिरसा मुंडा असेल किंवा विहिरीची योजना असेल, या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना त्या ठिकाणी महाडीबीटीच्या वेबसाईटवरती आहेत. तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरू शकता. जर तुम्हाला पूर्वसंमती मिळाली आणि तुम्हाला तो घटक राबवायचा त्या ठिकाणी परवानगी मिळाली तर निश्चितच तुम्हाला त्या ठिकाणी हा लाभ मिळू शकतो. कसा भरायचा आहे त्याची माहिती देखील आपण आता पुढे बघणार आहोत. आणि मित्रांनो महत्वाची गोष्ट राहून गेली, आमचं चॅनल सबस्क्राईब करा ना बाबांनो. चॅनल सबस्क्राईब केलं म्हणजे काय होतंय, तुम्हाला आमचे चॅनलचे जे काही नवनवीन व्हिडिओ आम्ही शेतीविषयक टाकू तर ते तुम्हाला पाहायला मिळतील. वेळ टाइमपास न करता सुरू करू, चला.
हा तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम महाडीबीटीच्या वेबसाईटवरती यायचं आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. महाडीबीटी महा I T dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. आणि या वेबसाईटवरती आल्यावर इकडे उजव्या कोपऱ्यात कोपऱ्यात तुम्ही बघू शकता, जर वेबसाईट या वेबसाईटवरती तुम्ही अगोदर नोंदणी केली नसेल तर तुम्हाला नवीन अर्जदार नोंदणी करावी लागेल. आणि जर नोंदणी केली असेल तर तुम्ही डायरेक्ट अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक किंवा वापरकर्ता I D वापरून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. चला तर आपण या ठिकाणी वापरकर्ता I D टाकून या ठिकाणी लॉग इन करून बघूया आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कसा भरायचा आहे ते सांगूया. तर या ठिकाणी आपल्याला कॅप्चा टाकावा लागेल, के डी व्ही आर एस हा कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची प्रोफाईल भरलेली जर असेल पूर्ण तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. तर थोडा वेळ घेतो या ठिकाणी लॉग इन व्हायला. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला दिसेल. तर तुमची प्रोफाईल या ठिकाणी पूर्ण शंभर टक्के भरलेली असायला हवी. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला खाली अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन विंडो ओपन होईल, एक नवीन पेज तुम्हाला या ठिकाणी दिसेल.
तर अशा पद्धतीने हे पेज तुम्हाला दिसेल मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर या पेजवरती सगळ्यात खाली तुम्ही स्क्रोल करा आणि या ठिकाणी तुम्हाला दिसेल अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना. तर मित्रांनो, ही जी टॅब आहे, हा जो ऑप्शन आहे तो अनुसूचित जाती जमातीच्या लोकांसाठीच दिसतो. जर ओपन कॅटेगरीचे तुम्ही असाल, जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर तुमच्यासाठी हा पर्याय या ठिकाणी दिसणार नाही. तुम्हाला प्रोफाईल भरते वेळेस तुम्ही या ठिकाणी तुमचा जातीचा प्रवर्ग निवडायला हवा. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील बाबी निवडा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बाबी निवडा या पर्यायावरती जर तुम्ही क्लिक केलं तर एक नवीन या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसतील. पद्धतीने तुम्हाला विचारतोय बघा, या ठिकाणी काय ऑप्शन आहे, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना या घटका अंतर्गत विविध बाबींना अर्थसहाय्य देण्यात येत आहे. यापैकी आपल्या पसंतीची प्रत्येक बाब स्वतंत्रपणे निवडावी व त्याच्याशी संबंधित तपशील नमूद करावा आणि शेवटी आपण निवडलेल्या सर्व बाबींचा अर्जात समावेश करावा. तर आपण याला ओके म्हणूया. ओके म्हटल्यावर तुम्हाला एक नवीन पर्याय या ठिकाणी दिसेल. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी तुमचं गाव, जिल्हा, तालुका आणि सर्वे गट नंबर या ठिकाणी येईल. त्यानंतर मुख्य घटकमध्ये तुम्ही अनुसूचित जाती जमाती हा जो पर्याय आहे तो तुम्हाला ऑलरेडी निवडलेला असेल. त्यानंतर घटक निवडा यामध्ये हा जो पर्याय आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इनवेल बोरिंग, जुनी विहीर, नवीन विहीर असे वेगवेगळे प्रकारचे पर्याय. यामध्ये सगळ्यात शेवटचा जो पर्याय आहे तो आहे सौर ऊर्जा चलित पंप. याच्यावर क्लिक करून तुम्हाला जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचंय. मागचे वरचे जे ऑप्शन आहे ते तुम्ही भरू शकता आणि जतन वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पुढे अर्ज भरू शकता. तुम्हाला इथं या ठिकाणी पेमेंट करावं लागेल. मग तुम्ही इथं जतन करा म्हटल्यावरती पुन्हा मुख्य पृष्ठावर या याल आणि मुख्य पृष्ठावरती आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मुख्य पृष्ठ या पर्यायावरती क्लिक करून जो एक नवीन पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसेल, अर्ज सादर करा. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट भरावं लागेल आणि त्यानंतर तुमचा अर्ज सबमिट होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जर तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा, आपण त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.